Satvya Mulichi Satavi Mulgi या मालिकेला प्रेक्षक भरभरून प्रतिसाद देताना दिसत आहेत. या रहस्यमय अशा मालिकेने प्रेक्षकांना अक्षरशः खुर्चीत खिळवून ठेवलं आहे. मालिकेत नेत्रा अद्वैतच्या जोडीला तर प्रेक्षकांनी अक्षरशः डोक्यावर उचलून धरलं आहे, तर रुपाली म्हात्रेची नकारात्मक भूमिका लक्षवेधी ठरत आहे. मालिकेत नेत्रा ही भूमिका अभिनेत्री titeeksha tawde साकारत आहे. नेत्रा या पात्रामुळे तितीक्षाला खऱ्या अर्थाने लोकप्रियता मिळाली. सोशल मीडियावरही तितीक्षा बऱ्यापैकी सक्रिय असते. नेहमीच ती तिच्या चाहत्यांसह काही ना काही शेअर करताना दिसते. अशातच मालिकेच्या सीनच्या शूटिंग दरम्यान तितीक्षाला दुखापत झाली होती. याचा एक व्हिडिओ तिने तिच्या यूट्यूब चॅनेलवर शेअर केला आहे. या व्हिडिओमध्ये तितीक्षा टीमसह आउटडोअर शूटला असताना एका सीन दरम्यान तिला दुखापत झाली. पाचवी पेटी मिळवण्यासाठी कळसावर चढणे, विरोचकाला दरीत ढकलण्याचा सीन शूट करण्यासाठी ते आउटडोअरला आले होते. यावेळी सीन शूट करताना तितीक्षाला दुखापत झाली. तितीक्षाने शेअर केलेल्या या व्हिडिओमध्ये तिला दुखापत झाल्याबद्दल सांगितलं आहे. या व्हिडिओमध्ये तितीक्षा असं सांगत आहे की एका सीनच्या दरम्यान सीन झाल्यावर मी बाहेर जात होते आणि मी फिरून बाहेर गेले तेव्हा मला कळलं नाही की माझ्या मागेच कॅमेरा आहे आणि तो कॅमेरा माझ्या वरच्या ओठावर जोरात आपटला. त्यानंतर तात्काळ मला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले. सुरुवातीला मला वाटलं की दुखापत जास्त झाली आहे, दात वगैरेही पडला असेल, पण तसं काही नव्हतं. रक्त पडल्याने मी थोडी घाबरले होते. डॉक्टरांनी टाके मारायला सांगितलं, पण आधी शूट पूर्ण करायचं मी ठरवलं आणि मग मी आमच्या फॅमिली डॉक्टरकडे जाऊन उपचार घ्यायचं ठरवलं. पुन्हा मी सीन शूट केला. खरं तर एक सीन मी करणार होते, पण माझ्या ओठाची दुखापत आणि रक्तप्रवाह पाहून तो सीन ऐश्वर्याताईने केला. त्यानंतर तितीक्षाचा नवरा सिद्धार्थ तिला डॉक्टरकडे घेऊन गेला. ओठाला थोडी सूज असल्याचं डॉक्टरांनी सांगितलं. पुढे तितीक्षा म्हणाली, मला दोन टाके पडले आहेत, मला जास्त बोलता येत नाही आहे. तितीक्षाला बोलता येत नव्हतं आणि तिने आराम करावा म्हणून सिद्धार्थ तिला ओरडतानाही दिसला. दुसऱ्या दिवशी पुन्हा तितीक्षा ऑन टाइम सेटवर चित्रीकरणाला पोहोचली. तितीक्षाच्या बोलण्यावरून तिला बरं वाटलं नसल्याचंही दिसलं.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.